माल सांगोला पोलीस ठाण्यातील तत्कालीन मुद्देमाल नगदी कारकून सहाय्यक पोलीस फौजदार अब्दुल लतीफ अमरुद्दीन मुजावर यांनी जप्त केलेल्या मुद्देमालाची सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपयांची रक्कम शासनास जमा न करता स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता स्वतःकडे ठेवून अपहार केल्याप्रकरणी त्यांच्यावर सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे दरम्यान आरोपी फरार असून आरोपीच्या शोधासाठी विशेष पथक नेमण्यात आले असून त्याचा कसून शोध पोलीस घेत आहेत ज्यांच्याकडे रक्षणाची जबाबदारी असते त्यांनी जप्त मुद्देमालावर डरला मारल्यामुळे भ्रष्टाचाराची पाळेमुळे किती रुजली आहेत हे दिसून येते पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की सहाय्यक पोलीस फौजदार अब्दुल लतीफ अमरुद्दीन मुजावर हा सांगोला पोलीस ठाण्यात नगदी कारकून म्हणून सन दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीत कार्यरत असताना वेगवेगळ्या वेग तपासी अंमलदारांनी भाग सहाच्या गुन्ह्यात कायदेशीर जमा झालेला जप्त मुद्देमाल मुजावर यांच्याकडे जमा केला त्यांनी भाग सहा गुन्ह्याचे मुद्देमाल रजिस्टर प्रमाणित करून घेणे आवश्यक असताना प्रमाणित न करून घेता त्यामध्ये वेगवेगळ्या यम आर नंबर प्रमाणे नोंदी केल्या गुन्ह्यात जप्त रकमा त्यांनी जमा करून संबंधित अंमलदार यांना त्याचे यम आर नंबर दिले असे एकूण एकशे त्रेचाळीस एम आर नंबरमध्ये एकूण सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपये इतकी रक्कम जमा करून घेतली सदर रक्कम वेळोवेळी चलनाने मुदतीत शासनास विहित मुदतीत भरणा केली नाही त्यानंतर सहायक पोलीस फौजदार मुजावर हे बदलून गेल्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल सुमित पिसे सांगोला पोलीस ठाणे यांच्याकडे तीस हजार रुपये आणि चाळीस हजार रुपये असे दोनदा फोनपे पाठवले सदरची रक्कम पोलीस कॉन्स्टेबल पिसे यांनी चलनाने शासनास भरणा केली सदरशे एकोण एकशे मधील संपूर्ण सात लाख पंच्याऐंशी हजार नऊशे एकोणसत्तर रुपये इतकी रक्कम शासनास विहित पद्धतीने मुदतीत तात्काळ न जमा करता फौजदारी पात्र न्यासभंग करण्याच्या इराद्याने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता स्वतःकडे ठेवून घेऊन त्याचा अपहार केला व शासनाची फसवणूक केली म्हणून तत्कालीन नगदी कारकून सहायक पोलीस फौजदार अब्दुल लतीफ अमरुद्दीन मुजावर यांच्या विरुद्ध फसवणुकीचा सहायक पोलीस निरीक्षक सचिन जगताप यांनी सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवेढा पोलीस निरीक्षक महेश ढवाण करीत आहेत या घटनेतील आरोपी सध्या फरार असून आरोपीच्या शोधासाठी एक विशेष पथक नेमण्यात आले असून या पथकाने सोलापूर राहत्या गावी अक्कलकोट या ठिकाणी कसून शोध घेतला परंतु आरोपी अद्याप मिळून आला नाही पोलीस पथकाने आरोपीच्या शोधासाठी कंबर कसली असून जिल्ह्यातील विविध ठिकाणी तपासणी केली जात आहे एका पोलिसांनीच पोलीस ठाण्यातील जप्त केलेला मुद्देमाल ढापल्यामुळे याबाबत सगळीकडे चर्चा होत आहे